वाड्यावरती म्हणजे त्यांच्या घरी मंदिरात आपण आलेलो आहोत आणि आता इथं आपण एक थोडासा कार्यक्रम घेणार आहे, तर आपण सर्वांनी त्याचं दर्शन घ्यावे. हां, सगळ्या टाळ्या वाजवा. जय जय का कोणतं तरी म्हणा ना, भजन म्हणा ना काहीतरी. ज्ञानेश्वर एका जनार्दन. ह्या
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा घ्या ना मोठा. राधा कृष्ण गोपाळ कृष्ण
राधा कृष्ण गोपाळ कृष्ण, राधा कृष्ण गोपाळ कृष्ण,
राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाळ.
गोपाळ कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा कृष्ण गोपाळ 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 कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण. दोन मध्ये दोघं दोघं जण, दोघं जण तुम्ही पगडी घ्या ना, दोघं जण मध्ये बसा, दोघं जण, दोघं जण मध्ये मध्ये. हा, भानुदास तुकार. हा, टाळ्या वाजवा. भानुदास एकनाथ, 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 भानुदास एकनाथ. घ्या ना सगळं. भानुदास, भानुदास एकनाथ. फुगडी घ्या ना, दोघे जणी फुगडी घ्या ना, घ्या फुगडी. भानुदास एकनाथ, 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 भानुदास एकनाथ.
तुमचं झालं की सांगा, मी माहिती सांगतो तुम्हाला. एकनाथ नाही.
सांगा.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
खरंच आज आम्हाला एवढा आनंद झाला आहे माऊली, आम्ही आज संतांच्या भूमीमध्ये येऊन पोचलेलो आहोत. आम्ही आळंदीचे सेवक, आमचे सेवेकरी आहोत.
हां,
माऊली, आज आम्ही साक्षात
जनार्दन एकनाथ महाराज.
हा एकनाथ महाराजांच्या आम्ही वाड्यामध्ये आलेलो आहोत.
हा, इथं भक्ती देत आहोत.
आता माऊली एकनाथ महाराज, हा एकनाथ महाराज म्हणजे ब्रह्मशांती एकनाथ महाराज आहे. ब्रह्मशांती एकनाथ महाराजांचा जन्म 1533 मध्ये झाला.
हा हा
1533 ते त्याने जलसमाधी 1599 मध्ये घेतली. ह्या त्यांच्या 66 वर्षाच्या कार्यकारिणीमध्ये म्हणजे आज 66 वर्षामध्ये त्या संतांनी त्या ज्ञानेश्वरां माऊलीने त्यांना आळंदीला बोलवणं केलं.
हा हा
ज्ञानेश्वर माऊलीच्या गळ्याला राजान वृक्षाची मुळी लागली आणि ती मुळी काढायला त्याने आपल्या एकनाथ महाराजांना आळंदीला बोलवलं.
हा.
आणि आळंदीला बोलवल्यानंतर जवळजवळ माऊलीने समाधी घेतल्यानंतर 250 वर्षानंतर एकनाथ महाराज आणि त्यांची एक 15-20 मिनिटं मंडळी वारकरी सगळे आळंदीला पोचले. आळंदीला पोचल्यानंतर त्यांना समाधीत काय जंगल झालं होतं, त्यांना तिथे पटकन सापडत नव्हती. मग नाथांनी त्या ठिकाणी एक रात्र पुन्हा थांबले. थांबल्यानंतर पुन्हा ज्ञानेश्वर माऊली त्यांच्या स्वप्नात गेली आणि स्वप्नात जाऊन त्याने सांगितलं, समोर जे सिद्धेश्वर बसलेत त्या सिद्धेश्वरच्या समोर नंदी आहे, त्या नंदीला तुम्ही बाजूला सरकवा, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी माझी शिळा दिसेल. त्याप्रमाणे सर्व मंडळी दुसऱ्या दिवशी सकाळी उठून सिद्धेश्वरच्या मंदिरासमोर गेली आणि पाहता ते सगळी साफसफाई केली, जंगल वाढलेलं होतं, स्वच्छ केलं. पाहता तर त्यांना त्या ठिकाणी एक शिळा दिसली. ती शिळा त्याने बाजूला सरकवल्यानंतर एकनाथ महाराज हळूहळू हळू आतमध्ये गेले. आतमध्ये गेले तर सगळं व्यवस्थित, म्हणजे 250 वर्षापूर्वी माऊलीने जशी समाधी घेतली होती तसं वातावरण आतमध्ये होतं. साक्षात माऊली एकनाथ महाराजांनी आवाज दिला, माऊली कुठे आहात, माऊली कुठे आहात? तर माऊली बोलली मी समोरच आहे. तर माऊली वायुरूपामध्ये तिथे होती. आप, तेज, वायू, अग्नी आणि आकाश, अग्नी आणि आकाश या सर्व पद्धती त्या ठिकाणी पुन्हा माऊलीने आपला हे रूप धारण केलं. रूप धारण केल्यानंतर साक्षात तिथे एकनाथ महाराजांना त्यांनी दर्शन दिलं. एकनाथ महाराज आणि आपले ज्ञानेश्वर माऊली हे 2 दिवस 3 रात्र तिथे दर्शन जाऊन भेटी त्यांची बोलणी चालणी झाली. त्याच्यानंतर माऊलीने जाताना जी ज्ञानेश्वरी नेली होती त्या ज्ञानेश्वरीच्या प्रती काही थोड्या खराब झाल्या होत्या, त्या प्रती पुन्हा व्यवस्थित करायला एकनाथ महाराजांकडे दिल्या आणि पुढची ज्ञानेश्वरी एकनाथ महाराजांनी ती पुढची लिहिली. आता इथे वैशिष्ट्य असं आहे माऊली, ह्या ठिकाणी एकनाथ महाराजांचे आजोबा भानुदास महाराज, हे भानुदास महाराज म्हणजे भयानक म्हणजे फार मोठे वारकरी होते. एकदा पंढरीची पांडुरंगाची मूर्ती विजयराजला त्या राजाने घेऊन गेले होते. ही मूर्ती राजा घेऊन गेल्यानंतर सगळी लोक वारकरी पंढरपूरच्या मंदिरात जमा झाले. पाहता तर पांडुरंगाची मूर्ती नाही. म्हणून त्याच्यानंतर सगळी लोक बोलली, वारकरी सगळे बोलले, भानुदास महाराज तुम्ही विजयराजला तिकडे जाऊन पांडुरंगाची मूर्ती आणू शकताय. त्याच्यानंतर भानुदास महाराज तिकडे व्हायला गेले, विजयनगरला गेले. विजयनगरला गेल्यानंतर त्या ठिकाणी कडक बंदोबस्त होता. कडक बंदोबस्त असल्यामुळे त्यांना आतमध्ये जाऊ शकत नव्हते. त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सगळी मंडळी त्या ठिकाणी न जाता आपले भानुदास महाराज त्या ठिकाणी पोचले. पोचल्यानंतर सगळे जे शिपाई होते त्यांना गाढ झोप लागली. भानुदास महाराज ते मंदिरात जाता क्षणी मंदिराची दरवाजे ॲटोमॅटिक सगळी खुल्ली झाली आणि एक भानुदास महाराज पांडुरंगाच्या मूर्तीसमोर गेले. पांडुरंगाच्या मूर्तीसमोर गेल्यानंतर पांडुरंगाला सांगितलं, एकनाथ महाराज आपले भानुदास महाराज बोलले, पांडुरंगा आता मी तुम्हाला न्यायला आलो, आपण पंढरीला जाऊ. त्यावेळी पांडुरंग म्हणाले, माझ्या भक्ता तू एक काम कर, मी तुझ्यासोबत येऊ शकत नाही, तू आत्ता जा आणि मी लवकरच तुमच्यासोबत येईन. आणि मग त्यांनी काय केलं, आपल्या गळ्यातली मोत्याची माळ भानुदासांच्या गळ्यात टाकली आणि भानुदास आपले पुन्हा पंढरपूरला आले. दुसऱ्या दिवशी सकाळी राजा ज्यावेळी मंदिरात गेले त्यावेळी बघतात तर पांडुरंगाच्या गळ्यात मोत्याची माळ नव्हती. मोत्याची माळ नसल्यामुळे त्याने जिकडे तिकडे चौकशी केली आणि त्याने ठरवलं जो कोण चोर असेल त्याला सुळावर द्यायचं, सुळावर द्यायचं. त्याप्रमाणे सगळीकडे गेले तर भानुदास महाराज चंद्रभागेमध्ये आंघोळ करता करता त्या ठिकाणी सगळे ते शिपाई आले त्यांचे, तर त्या शिपाईने पाहिलं तर भानुदास महाराजांच्या गळ्यामध्ये ती मोत्याची माळ होती. मोत्याची माळ असल्यामुळे त्यांना तिथे पकडलं आणि त्यांना ते सुळावर द्यायला घेऊन गेले. त्यातपूर्वी परिस्थिती अशी होती की ज्यावेळी राजा पांडुरंगाची मूर्ती पंढरपूरवरून विजयनगरला घेऊन जात होते त्यावेळी पांडुरंगाने त्याच्याकडे एक वचन मागितलं होतं, जर का तू माझ्या भक्ताला त्रास दिला तर पुन्हा मी पंढरपूरला येणार. ही चांगली आठवण त्या पांडुरंगाला होती आणि ह्यांना भानुदासांना घेऊन ते सुळावर चढवायला घेऊन गेले. गेल्यानंतर सुळावर चढवणार एवढ्याच सुळाला पालवी फुटली. पहा माऊली काय चमत्कार आहे तो. हा, सुळाला पालवी फुटली आणि ताबडतोब राजाच्या लक्षात आलं आणि पांडुरंगाने सांगितलं, पांडुरंग आता बोलता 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 माझ्या अंगात काटा आलाय माऊली, साक्षात मी एकनाथ महाराजांच्या समोर उभा आहे, भानुदासांच्या मी वाड्यामध्ये उभा आहे माऊली.
तू माझ्या भक्ताला त्रास दिला.
काय पुण्याचा मार्ग आहे बघा, कोण कुठलं कोण कुठलं, आम्ही सोकमची माणसं आळंदीवरून माऊलीची इथे सेवा करायला आलोय. तर पुढे मग ते काय आलं, पालवी फुटली. पालवी फुटल्याबरोबर लगेच सगळं कॅन्सल झालं आणि वाजत गाजत पंढरपूरला ती मूर्ती पांडुरंगाची पुन्हा स्थापित झाली. अशा प्रकारे पांडुरंगाची मूर्ती पुन्हा पंढरपूरला आली. आणि त्याच प्रकारे काही दिवसांनी विजयनगरचे राजा इथे त्यांनी एक पंचमुखी त्याने पंचधातूची एक मूर्ती तयार केली आणि ती आता त्या मंदिरात ठेवणार ह्या दृष्टिकोनातून त्यांनी एक मूर्ती तयार केली. पण मूर्ती तयार झाल्यानंतर पांडुरंगाने स्वतः सांगितलं, मला इथे थांबायचं नाही, ही मूर्ती घेऊन पैठणला जायचं. पैठणला एकनाथ महाराज आहेत, त्यांना ती मूर्ती द्यायची. त्याप्रमाणे ते विजयनगरचे राजा वाजत गाजत वाजत गाजत इथे आले. इथे आल्यानंतर एकनाथ महाराजांच्या ती मूर्ती स्वाधीन केली. स्वाधीन केल्यानंतर एकनाथ महाराज आपल्या मंडळीला बोलले, माऊली एक काम करा, भगवान श्रीकृष्ण आलेले आहेत, त्यांना एक लोण्याचा गोळा ठेवा आणि साखर ठेवा. त्यामुळे कुठेही तुम्ही बघितलात तर या ठिकाणी परिस्थिती अशी आहे. सांगितल्यानंतर असं झालं, माऊली पांडुरंगाच्या कमरेवर जे हात असतात ना, तो एक हात उजवा हात सरळ खाली झाला, खाली हातावर त्याने लोण्याचा गोळा ठेवला आणि तो हात अजूनही माऊली तसाच आहे. जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही जरी गेला तर तुम्हाला अशी एकच मूर्ती भानुदास म्हणजेच एकनाथ महाराजांच्या वाड्यामध्ये अशी एकच मूर्ती सापडणार का तिचा हात फक्त खाली आहे. आणि वैशिष्ट्य एवढी वर्ष झालं तरी त्याचं वैशिष्ट्य असं आहे की हाताचा तळवा आहे ना, तळवा, ज्या हातावर लोणी ठेवलं होतं त्या लोण्याचं अजूनही तिथे स्निग्ध पदार्थ, तेलकट पदार्थ असल्यामुळे त्या ठिकाणी तो हात तसाच स्निग्ध पदार्थ तेलकट राहतो. हे फार वैशिष्ट्य आहे ह्या इथे भानुदास महाराज. आणि ती मूर्ती भानुदास महाराजांनी आपल्या वाड्यामध्ये पूजलेली आहे आणि आम्ही जे सर्व धार्मिक येतोय त्याच मूर्तीचं आता दर्शन घेतोय. वाड्यामध्ये असे दोन खांब आहेत माऊली, एक वरुण खांब आहे, पुराण खांब आहे आणि एक उद्धव खांब आहे. ज्यावेळी ह्या ठिकाणी साक्षात पांडुरंगाने 12 त्रिक 36 वर्ष ह्या वाड्यामध्ये एकनाथ महाराजांच्या वाड्यामध्ये सेवा केली. बाजूला जो रांजण आहे ना, तो रांजण एकनाथ महाराजांच्या वाड्यातला तो रांजण आहे, समोर रांजण आहे बघा, तो रांजण एक ते पांडुरंग काय श्रीखंडेच्या रूपात 12 त्रिक 36 वर्ष त्यांनी सेवा केली. सेवा म्हणजे तो रांजण गोदावरीमध्ये जायचं, कावड भरायचं आणि ते रांजण भरायचं आणि एकनाथ महाराजांच्या घरातले कपडे वगैरे सगळे स्वच्छ धुवायचे. ज्यावेळी तो एक काशीवरून लोक आली आणि त्यावेळी त्याने म्हटलं की बाबा इथे भक्त पांडुरंग आलेले आहेत, त्यांचं आम्हाला दर्शन घ्यायचं आहे. हे ज्यावेळी एकनाथ महाराजांना कळलं, एकनाथ महाराज बोलले इथे पांडुरंग कोण नाही, आमच्याकडे श्रीखंड्या म्हणून आहे. पण ते काय बोलले, श्रीखंड्या म्हणून आहे ना तेच पांडुरंग आहेत. मग समोर जो खांब दिसतोय उद्धव खांब, ह्या खांबामध्ये ते विलीन झालेले आहेत. आज साक्षात की नाही पांडुरंग ह्या खांबामध्येच आहेत, बाजूबात कुठे गेलेले नाही आहे. सगळ्यांनी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी पांडुरंग हरी जय हरी जय हरी.
पांडुरंग पांडुरंग रामकृष्ण हरी रामकृष्ण.
आणि माऊली त्याने जी समाधी घेतलेली आहे एकनाथ महाराजांची जलसमाधी आहे. आत्ता जी जलसमाधी आहे ना त्या चारी बाजूला सगळा तुम्हाला पठार दिसतो, पण त्यावेळी 1599 मध्ये त्यांनी समाधी घेतली ना, त्यावेळी तिथे साक्षात गोदावरीचं पाणी होतं आणि समाधी, जलसमाधी ह्याचा अर्थ काय, पाण्यामध्ये ते सरळ समाधी घेतली त्याने.
हा हा,
ज्यावेळी त्यांच्या गळ्यापर्यंत पाणी वाढत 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 ते जसे पुढे गेले आणि त्यांच्या गळ्यातला हार पाण्याच्या वर तरंगला आणि तिथेच त्यांनी ती जलसमाधी घेतली. आज आपण जे दर्शन घेतो त्या दर्शनाच्या ठिकाणी एक 1599मध्ये संपूर्ण गोदावरी पसरलेली होती, गोदावरीचं पाणी होतं. आणि अजूनही तुम्हाला एवढं तिथे जिवंत असं आहे की ज्या ठिकाणी एकनाथ महाराजांच्या पादुका, समाधीच्या पादुका आहेत, त्या ठिकाणी 12 तासांनी त्या ठिकाणी 12 तासांनी थेंब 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 पाणी जमत असतं.
पात्र होतं.
आणि संध्याकाळी सकाळी त्यांची आरत झाल्यानंतर एक तांब्यावर पाणी जमतं. तांब्यावर पाणी जमल्यानंतर आरत झाल्यानंतर सगळ्या भाविकांच्या अंगावर ते पाणी फेकलं जातं. संध्याकाळी सकाळी 6:30 वाजता आणि संध्याकाळी 6:30 वाजता 12 तासात ते पाणी पुन्हा पुन्हा भरत असतं. अशा प्रकारे जेवढं मी माऊली ज्या ज्या सेवेला जातो, ज्या ज्या मंदिरामध्ये, त्या त्या मंदिरामध्ये प्रत्येक मी संतांचा अभ्यास करत असतो. मला जे संतांचं ज्ञान भेटतं ते ज्ञान मी समाजासमोर मांडत असतो. आपली आत्ताची पिढी मोबाईल घेऊन खेळत असते, तर मी त्यांना एकच उद्देश करतो की बाबा माऊलीचा हरिपाठ घ्या, हरिपाठ वाचा, सगळ्यांनी हरिपाठाचं ज्ञान घ्या. आपल्यामध्ये पण ज्ञानेश्वर माऊली उगम पाहू शकते, एकनाथ महाराज उगम पाहू शकतात. अशी ही आपली महाराष्ट्राची संतांची भूमी आहे. आता आज 4 दिवसांपूर्वी आम्ही एक तुकाराम महाराजांच्या सेवेला होतो माऊली. एक तुकाराम महाराजांच्या सेवेला, तुकाराम महाराजांचं बीज झालं, त्याच दिवशी इकडे एकनाथ महाराजांचा जो आहे रांजण आहे, तो रांजण भरायला सुरुवात करतात. आणि तो रांजण भरताना त्या ठिकाणी अशी एक धार्मिक व्यक्ती असते, ती व्यक्ती ज्यावेळी आपल्या हाताने पाणी वतते त्यावेळी ॲटोमॅटिकच ते पाणी संपूर्ण भरून येतं.
तो रांजण भरला जातो.
आता त्याचा इतिहास असा आहे, त्या रांजणची म्हणजे माझ्या वाचनामध्ये असं आलं की त्या रांजणची खोली 21 फूट खाली आहे आणि मध्ये त्याला गोमुख आहे. त्या गोमुखामधून अजूनही पाणी ड्रॉप ड्रॉप गळतंय, असं एक माझ्या वाचनामध्ये आलेलं आहे. ते ज्ञान मी तुमच्यासमोर मांडतो. माऊली अशीच सगळ्यांना चांगली बुद्धी देऊन दे, सगळ्यांना सुखी ठेवा, आनंदी ठेवा, आम्ही असेच सगळ्या जगाला सुखी ठेवा. आणि रामकृष्ण हरी हा मंत्र प्रत्येकाच्या मुखात देऊन दे. जय हरी जय हरी जय हरी.
जय हरी.
बोला पुंडलिक वरदे
पिता गवरदेवा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ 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 महाराज की जय, भानुदास महाराज की जय.
नाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ महाराज की जय, की जय.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. जय जय एकनाथ महाराज की जय. आज काहीतरी त्यांची.